हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. हा व्हिडिओ हा सकाळ सकाळचा. तर मी सकाळी एका गॅसवरती मस्त छान असे सफरचंद उकडत टाकलेत आणि दुसरीकडे दूध तापते. तर सफरचंद का उकडत टाकलेत असं तुम्ही विचाराल तर स्त्रीला कच्चं सफरचंद अजिबात आवडत नाही. तिला उकडलेले सफरचंद साली काढून वॉश केल्यानंतर त्यामध्ये थोडासा गूळ घातला की ती चटपटीत खाते. तिला असं वाटतं की वेगळाच काहीतरी पदार्थ मला आईनं करून दिला आणि तिला खूप आवडतो. पूर्ण वाटी चाटून पुसून खाऊन टाकते ती. चला तर तिच्यात त्यानिमित्तानं पौष्टिक तत्वही मिळतात म्हणून थोडंसं मी उकळून तिला वॉश करून ते सकाळ सकाळी नाश्त्याला म्हणून देते. सकाळ सकाळी आता रविवार होता म्हणून म्हटलं की छानशी रांगोळी काढून घ्यावी. आता रांगोळी गडबडीत काढायची कशी म्हणून मी साच्यांचा वापर करते. माझ्याकडे भरपूर असे साचे आहेत, हे बाजारपेठेत कुठेही तुम्हाला दहा रुपयाला भेटून जातील. छानसे स्वास्तिक काढला आणि स्वास्तिकच्या मध्ये ज्या रेषा असतात त्यामध्ये एका साईडला हळदी आणि एका साईडला कुंकवाचा कलर देऊन मर्यादेच्या दोन रेषा मारल्या आणि छानशी रांगोळी तयार झाली. त्यानंतर उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला शेवंतीची दोन फुलंही ठेवलीत हळदी कुंकू वाहून. तर शेवंतीचीच फुलं का ठेवली तर लक्ष्मीवर्धक आहे शेवंतीची फुलं, कारण माता लक्ष्मीला शेवंतीची फुलं खूप आवडतात म्हणून दोन्ही बाजूला मी शेवंतीची फुलं ठेवली. हळदीचं लेपन काही केलं नाही कारण आमच्या श्री मॅडम झोपल्या होत्या आणि त्यांच्या उठण्याची वेळ झाली होती. तर छानसं तयारी करून मी देवपूजेच्या तयारीला लागले. तर आजचा विषय आहे की स्वामी चरित्र सारामृताचे सात दिवसाचे पारायण कसे करायचे. तर स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय असतात. एकवीस अध्याय म्हणजे दररोज तीन तीन अध्याय वाचले तर सात दिवसात आपले पूर्ण पुस्तक वाचून होतं. यामध्ये पहिल्या दिवशी तुम्ही एक दोन तीन नंबरचा अध्याय वाचू शकता, त्यानंतर चार पाच सहा अशा पद्धतीने तीन तीन अध्याय तुम्ही वाचू शकता. तुम्हाला स्वामी चरित्र कुठंही मिळून जाईल, कोणत्याही दुकानात ते मिळून जाईल. ते आणल्यानंतर तुम्ही त्याच्या अगोदर दिवाबत्ती म्हणजेच अग्नीच्या साक्षीनं याचं वाचन करावे. त्या अगोदर श्री स्वामी समर्थ याचा अकरा माळी जप करावा. आता अकरा माळी प्रत्येकाला जमेल असं नाही, तर तुम्ही तीन माळी करू शकता. तीन माळी नाही जमला तर एक माळ करा, पण मनोभावे करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं एकदम हळूवार मन लावून करा. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र एक एक माळ करा. तुमच्या घरावरती असणारे पूर्ण आर्थिक संकट किंवा अनिष्ट दूर होईल आणि सुख समृद्धी नक्कीच येईल. आणि जिथं विष्णूचा मंत्र म्हटला जातो किंवा विष्णूचे आवाहन केले जाते तिथं माता लक्ष्मी ही असतेच असते आणि आपल्याला स्वामींचा आशीर्वादही पाठीशी आहेच. तर या याचबरोबर काही महिलांच्या अशीही शंका असते की आम्ही नॉनव्हेज खातो तर त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृतचे वाचन करावे का? तर तुम्ही सकाळी तीन अध्याय वाचू शकता, संध्याकाळी नॉनव्हेज खाऊ शकता. कदाचित संध्याकाळी खायचं असेल तर संध्याकाळी नॉनव्हेज खाण्याच्या अगोदर किंवा बनवण्याच्या अगोदर तुम्ही तीन अध्याय वाचू शकता. तीन अध्याय वाचायला जास्तीत जास्त पाच ते सात मिनटं लागतात आणि सात मिनटात ते अध्याय होऊन जातात. तर एवढंही भे भिण्यासारखी काही कारण नाही किंवा मला माझ्याकडून होईलच की का होणार नाही असंही काही नाही आहे. सात मिनटात तुमचे अध्याय वाचून होते आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला किंवा स्वयंपाकाला लागू शकताय. तर मी माझ्या स्वामींसाठी हे वस्त्रही तुम्हाला दाखवत आहे. हे छानशी मी एक डब्बाच केला आहे स्वामींचे पूर्ण दिवसागणिक, म्हणजे सोमवारी पांढरं, मंगळवारी लाल, असं गुरुवारी पिवळं, शनिवारी निळं निळं असं वस्त्र मी त्या स्वामींना घेऊन ठेवलेत. म्हणजे जसा फेटा आणि शॉल असेल त्याच पद्धतीनं एक मॅचिंग माळही त्यांच्या गळ्यातील मोत्यांचा हारही त्याच पद्धतीनं असेल. तर मी तुम्हाला स्वामींना आज मला काय माहीत मनात आलं की पिवळे वस्त्र घालावे, मग पिवळा वस्त्र आणि पिवळा फेटा मी घा स्वामींना घालते. त्यानंतर मी स्वामींना पिवळे लोडही घेतलेत या बाजूला त्या बाजूला ठेवण्यासाठी. आणि माझ्याकडे गजलक्ष्मी आहेत, तेही लोडच्या पलीकडच्या साईडला मी असे दोन गजलक्ष्मीही ठेवून देते. गजलक्ष्मी ही तुम्ही गजलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीचंच रूप आहे. त्यानंतर श्रीयंत्र, श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ, तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेवरतीही जप करू शकता. ज्यावेळी तुम्ही एक एक कमळगट्ट्याचा मणी मोजत असतात त्यावेळी तुम्ही म्हणजे एकशे आठ कमळगट्ट्याचे मणी असतात, म्हणजे तुम्ही एक एक कमळ पुष्प स्वामींना अर्पण करताय किंवा माता लक्ष्मीला अर्पण करताय किंवा विष्णुदेवांना अर्पण करताय असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एक मणी झाला, दुसऱ्या मणीलाही तेच म्हणायचं. म्हणजेच तुम्ही एक एक जप करत असताना एक एक कमल पुष्प त्यांच्या चरणी अर्पण करता असा त्याचा अर्थ होतो. छानशी ही देवपूजा झाली, देवालाही मस्त असे शेवंतीची फुलं वाहिलीत आणि त्यानंतर दारात जी रांगोळी काढली होती तीच रांगोळी मी देवघरासमोर कायम काढते. आता एका हातात मोबाईल आहे आणि एका हातानं मी रांगोळी काढते, त्यामुळे थोडीशी विस्कटली रांगोळी, कारण श्रीनं स्टँड मोडलं. तर छान अशी रांगोळी लाल कलरचं कलर भरलेत आणि मध्ये जे टिपके आहे तिथे येल्लो कलर म्हणजे हळदीचा कलर भरला, मर्यादेच्या दोन रेषा मारल्या आणि त्यानंतर दोन्ही साईडला शेवंतीची दोन येल्लो कलरची फुलं ठेवली, कारण त्यानं छान शो आला होता. तर मला खूप सजावट करायला आवडते. अजून माझ्याकडे देवघर नाही आहे, कारण आम्ही फर्निचर केलेलं नाही आहे. ज्यावेळी फर्निचर करणार त्याचवेळी देवघर बनवून घ्यायचं आहे. सध्या तरी आम्ही असं वरतीच मांडलेलं आहे टेबलवरती, कारण खाली ठेवायला पण प्रॉब्लेम आहे की स्त्री सगळे देव घेते आणि स्वतः देवपूजा करायला लागते किंवा दिवाबत्तीला पण हात लावते, त्यामुळे तिला भाजेल म्हणून आम्ही वरतीच देव सगळे पूर्ण ठेवून दिलेले आहेत. छान अशी रांगोळी झाली.
तुम्हाला कशी वाटते बघा रांगोळी. आणि असं देवघर छान सजलेलं बघितलं की मन असं प्रसन्न होतं. तुम्हीही स्वामींचं माझ्या दर्शन घ्या. स्वामींचा हसता चेहरा खूप छान वाटतं. धूप दीप आरती केल्यानंतर घरात एकदम शांतता पसरते. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता माझे मिस्टर म्हणले की मुलं कुठेच बाहेर गेली नाहीत, कारण गेले आठ दिवस त्यांनाही सर्दी ताप खोकला असल्यामुळे आजारी होती, तर थोडंसं फिरून या म्हणून त्यांनी आम्हाला पाठवलं होतं. तर मी आणि अस्मिता असं छान फिरायला गेलो होतो रोडला. इकडं वाहनं वगैरे काही नसतात, रिकामाच रोड असतो. तर फिरून झाल्यानंतर शेजारीच बालाजी मंदिर आहे आणि आमच्या छोट्याशा लक्ष्मीला आम्ही बालाजी मंदिरात नेलं होतं. तुम्हीही दर्शन घ्या. बालाजी मंदिरात खूप छान असं वातावरण आहे आणि लोकही खूप येतात. तर हिच्या हातात आहे एक कोन, तोही आईस्क्रीमचा रिकामा कोन आहे. आणि मी आणि अस्मिता गप्पा मारत असताना आयुषनं मधीच कधी शूटिंग केलं माहीत नाही. तर चला तर म्हणलं त्यानिमित्तानं आम्हीही कॅमेऱ्यासमोर येऊ. आणि तिकडून आल्यानंतर स्वयंपाक वगैरे आवडला, हळदी कुंकवाला वगैरे काही ठिकाणी जाऊन आले. आणि रात्री साडेदहा वाजता मी माझ्या बागेची छोट्याशा कुंडीतल्या रोपांची स्वच्छता करून घेतली. माझ्याकडे वेगवेगळी झाडं होती, दोन तीन हजाराची मी झाडं आणली होती नवीन राहायला आल्यानंतर. पण माझ्या मिस्टरांनी त्यांना खत खूप घातलं आणि ते खत घातल्यामुळे झाडे पूर्ण वाळून गेलेत. पर्याय नाही म्हणून मी फक्त तुळशीच्या मंजिरी टाकल्या आणि त्या मंजिरीपासून छान अशा तुळशी माझ्या घरी तयार झाल्यात. तर तुम्हाला कशा वाटल्या बघा. आणि त्या दिवशी मी जो मनी प्लांट दाखवला होता हा मनी प्लांट आहे. ए मी फरशीवरती हे सगळं कुंड्या ठेवून दिल्यात आणि खाली दोन विटा ठेवल्या, जेणेकरून विटामुळे मला स्वच्छता करायलाही छान वाटेल. पण श्रीनं यांचे पाने तोडून तोडून सकाळपासून स्वयंपाक करून ठेवला आहे. चपात्या वगैरे बनवल्या तुळशीच्या पानाच्या, खूप छान बनवलेत. तर तुम्हाला आजचा आमचा हा दिवस कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.